नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणूक प्रचारासाठी अवघे 2 दिवस शिल्लक असताना प्रचाराच्या रणधुमाळीला आता वेग आलाय. भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री फडणवीस स्वतः मैदानात उतरलेत. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री करंजुले पाटील आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis आज अंबरनाथमध्ये सभा घेणार आहेत. भंडाऱ्यात भाजपने नवा नारा दिलाय. बटोगे तो फसोगे असा नवा नारा देत मतदारांना मतदान करताना इतर पक्षाच्या फसव्या उमेदवारांच्या प्रलोभनाला फसू नका आणि प्रभागाच्या विकासासाठी भाजपच्या उमेदवाराला विजयी करा असं आवाहन भाजप नेते परिणय फुके यांनी केलंय. भाजपच्या या नव्या नाऱ्याची भंडाऱ्यात चांगली चर्चा रंगली आहे. आचारसंहितेच्या 2 तास आधी विकास कामांना हिरवा कंदील दिल्यानं विकासाला चालना दिली जाते की निवडणूक डावपेच टाकले जात आहेत अशी जोरदार चर्चा नाशिकमध्ये रंगू लागली आहे. नाशिक मनपात 976 कोटींच्या कामांना मंजुरी देण्यात आली. रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज यासह 976 कोटींचा विकास आराखडा मंजूर करण्यात आला. शेवटच्या क्षणी मंजूर झालेली कामं कधी सुरू होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. महापालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानं त्याचा फटका नायगाव येथील बीडीडी चाळवासी यांना बसलाय. बीडीडी पुनर्वसन प्रकल्पातील 864 घरं तयार असून त्याचं चावी वाटप दिवाळीपासून रखडलंय. आता ते आणखी महिनाभर लांबणीवर पडलंय. प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यातील 14 बीडीडी चाळीतील 4,500 मतदार प्रभाग सोडून जाऊ नये यासाठी दुसऱ्या टप्प्याचं काम देखील रखडलं असल्याची चर्चा आहे. पावसाळी अधिवेशनातील ऑनलाईन रमी प्रकरणावरून न्यायालयानं रोहित पवारांना समन्स बजावलंय. रोहित पवारांना 22 डिसेंबरला न्यायालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. मंत्री माणिकराव कोकाटे सभागृहात मोबाईलवर जुगार खेळत असल्याचा आरोप रोहित पवारांनी केला होता. त्याचा व्हिडिओ देखील त्यांनी शेअर केला होता. याविरोधात क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आमदार रोहित पवार यांच्या विरोधात मानहानीचा खटला दाखल केला होता. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या पिंपळनेर आणि बल्हाणे गावात रोड रोमियांचा वाढलेला त्रास असह्य झाल्यानं अनेक विद्यार्थिनींनी शाळेत जाणं बंद केलंय. या गंभीर परिस्थितीमुळे संतप्त झालेल्या पालकांनी पिंपळनेर पोलीस स्टेशन गाठून लेखी तक्रार दाखल केली आहे. मात्र पोलिसांनी या तक्रारीची कोणतीही दखल न घेतल्यानं संतप्त पालकांनी पिंपळनेर पोलीस स्टेशन बाहेर एकत्र येत ठिय्या आंदोलन केलं. लातूरच्या औसामधील वानवडा पाटीजवळ एका कारमध्ये झालेल्या जळीत कांडमधील आरोपी गणेश चव्हाण याला न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गणेश चव्हाण यानं जीवन विम्याच्या 1 कोटीच्या लाभापोटी स्वतःच्या मृत्यूचा बनाव करून एका वृद्धाला आपल्या गाडीत बसवून गाडी पेटवून दिल्याचं चौकशीत समोर आलं होतं. नाशिकच्या अशोका मार्ग परिसरात सोनसाखळी चोरीची घटना घडली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. डोक्यात हेल्मेट आणि तोंडाला रुमाल बांधून आलेल्या भामट्यानं महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन लांबवली. अशोका मार्ग परिसरात असलेल्या शुभम अपार्टमेंटमध्ये घटना घडली. सोन्याची साखळी खेचत असताना महिलेचा आरडाओरड करत असल्याचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. नाशिकच्या क्रीडा इतिहासात आजचा दिवस अभिमानाचा ठरतोय. नाशिकचा क्रिकेटपटू साहिल पारख याची थेट IPL साठी निवड झाली आहे. दिल्ली कॅपिटल्स या बलाढ्य संघाकडून साहिल मैदानात उतरणार आहे. अनेक वर्षांच्या मेहनतीचं फळ मिळाल्यानं पारख कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू बघायला मिळाले. साहिलच्या या कामगिरीमुळे सर्व स्तरातून त्याचं कौतुक होत आहे. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील शेंदुरसनी ग्रामपंचायती अंतर्गत गावची लोकसंख्या 1500 असताना ग्रामपंचायतीत CRS सॉफ्टवेअरला जन्माच्या 27,397 नोंदी आणि 7 नोंदी या मृत्यूच्या आढळून आल्यात. यामुळे प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.